Devli Highlands. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि मुख्यतः म्हणजे की मालवण शहरापासून आणि मालवण समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती सर्व सोयीसुविधा पूर्ण असा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या जर कोणी मालवण शहरापासून जवळ जर प्लॉटिंग बघत असेल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच बनवून तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटिंग प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते गाव देवली, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मालवण बाजारपेठ असणं आणि मालवण समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती आजचा आपला हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की समोरच आपल्या प्लॉटिंगची मुख्य एंट्रन्स आहे आणि डांबरीकरण झालेल्या अधिकृत रस्त्यापासून मोजून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती आपले आजचे प्लॉटिंग आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या डेव्हलपर यांनी आपल्या प्लॉटिंगमध्ये जे अंतर्गत रस्ते आहे ते चांगल्या प्रकारे स्पेसियस असे रस्ते ठेवलेले आहेत आणि चांगल्यापैकी गटर लाईन देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण बारा मीटर रुंदीचे अंतर्गत रस्ते आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्याला या प्लॉटिंगमध्ये साधारण पाच गुंठे असणं ते सहा गुंठ्यापर्यंतचे एन ए प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण प्लॉटिंग लेआउट देखील आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता, ज्याच्यावरून तुम्हाला आपल्या प्लॉटिंगचा अंदाज देखील येऊ शकतो. मित्रांनो, आपल्या या प्लॉटिंग प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या ॲम्युनिटीजबद्दल म्हणाल तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपल्या प्रत्येक plot ला व्यवस्थितरित्या आणि चांगल्या उंचीची चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि सोबतच त्याला चांगला एक लोखंडी गेट असा देण्यात आलेला आहे. plot च्या समोर देखील आपण पाहू शकता की व्यवस्थितरित्या गटरची लाईन देखील ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पावसाच्या पाण्याचा निचरा देखील या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे. समोर मित्रांनो, आपल्या प्रत्येक plot ला आपल्याला स्ट्रीट लाईट उपलब्ध आहे, सोबत कंपाऊंड लाईट देखील आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटी या दोन मुख्य गोष्टींविषयी विचाराल तर इलेक्ट्रिसिटीसाठी मित्रांनो स्वतंत्र लाईटचा डी पी देखील आपल्या प्रोजेक्टमध्ये घेतलेला आहे आणि भूमिगतरित्या आपल्या प्रत्येक plot पर्यंत इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील आपल्या डेव्हलपर या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही लाईट मीटरसाठी अर्ज केल्यानंतर डायरेक्ट मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शन घेता येईल. त्याचबरोबर पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्रपणे प्रत्येक plot साठी वेगळी इंडिव्हिज्युअल बोरवेल आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो पाण्याचे आणि इलेक्ट्रिसिटीचे कोणतेही टेन्शन या ठिकाणी नाही आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या प्लॉटिंगमध्ये असणाऱ्या प्लॉटिंगच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर मित्रांनो, सर्व शासकीय परवानगी घेऊन आपले प्लॉटिंग करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर देखील आपल्या बांधकाम परवानगी देखील या प्लॉटिंगमध्ये इन्क्लुडिंग आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी स्वतंत्रपणे पाच गुंठेचे ते सहा गुंठेचे एन ए प्लॉट्स उपलब्ध आहेत आणि जे स्वतंत्र सातबारा नकाशा देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर मालवण मुख्य बाजारपेठ किंवा मासळी मार्केट हे देखील आपल्याला फक्त आपल्या प्रोजेक्टपासून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मालवण समुद्रकिनारा हा देखील आपल्याला फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर चिपी एअरपोर्ट हे देखील आपल्याला आपल्या प्रोजेक्टपासून मोजून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त तीस किलोमीटर आणि कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणजे जवळचे रेल्वे स्टेशन आपल्याला बत्तीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्लॉटिंग प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटच्या किमतीबद्दल. मित्रांनो, आपण पाहिलं असाल की आपल्या प्लॉटिंग प्रोजेक्ट मालवण शहरापासून आणि समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजे साधारण दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला या ठिकाणी पाच ते सहा गुंठ्याचे एन ए प्लॉट्स उपलब्ध आहे. मित्रांनो, compound wall, gate, gutter line, electricity, पाणी, स्ट्रीट लाईट अशा विविध सोयीसुविधा पूर्ण असा आपला हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला हा plot घेतल्यानंतर या ठिकाणी अन्य कोणतेही काम करण्याची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली देखील या ठिकाणी तुमचं घर किंवा बंगला देखील बांधू शकता. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटच्या किमतीबद्दल म्हणाल तर एकूण सात लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आजची आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटची किंमत आहे. मित्रांनो, दिलेली किंमत ही निगोशिएबल आहे. तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता, plot बघू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या डेव्हलपर यांच्याशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला आपल्या या प्रोजेक्टची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या प्रोजेक्ट संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रोजेक्टवर.